मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय. नमस्कार मित्रांनो, शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक म्हणजे केवळ एका महान योद्ध्याचा राजा होण्याचा सोहळा नव्हता, तर तो तत्कालीन समाज व्यवस्थेतील ब्राह्मणी राजकारणाचा एक मोठा पट होता. एकीकडे HIndaviSwarajya स्थापनेसाठी लढणारा Chhatrapati आणि दुसरीकडे त्यांच्या क्षत्रियत्वावरच प्रश्नचिन्ह उभे करणारे काही ब्राह्मण. Gagabhatta कोण होता? त्याने राज्याभिषेकासाठी एवढा मोठा मोबदला का घेतला? ब्राह्मणांनी Chhatrapati शिवाजी महाराजांविषयी घेतलेली भूमिका नेमकी कशी होती? आणि या सर्व घटनांना PrabodhankarThackeray व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कसा उलगडा केलेला आहे? या ऐतिहासिक सत्यावर प्रकाश टाकणाऱ्या या विशेष व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आपण जर या पुस्तकावर आधारित व्हिडिओ सिरीज पाहिली नसेल तर संपूर्ण व्हिडिओ सिरीज पाहायला विसरू नका आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, PrabodhankarThackeray यांचं पुस्तक DagalbajShivaji प्रकरण तिसरे शिवाजी विरुद्ध ब्राह्मण यातील विचार जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मांडलेले आहेत, पृष्ठ क्रमांक अठ्ठेचाळीस ते चौपन्न याचे अभिवाचन आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. सुरुवात करूया आजच्या या विशेष विषयाला. राज्याभिषेकामागील ब्राह्मणी अर्थकारण. शिवाजीचे उदाहरण महत्त्वाचे आहे. याचे चौथे कारण असे की सामाजिक दर्जा ठरविण्याच्या बाबतीत ब्राह्मण जे निर्णय देत असत ते कोणत्या पक्षाकडून किती पैसा मिळेल याकडे दृष्टी ठेवून ते कमी जास्त अनुकूल निर्णय देत असत. रोमन कॅथॉलिक पंथातील पाद्री हे लोकांच्याकडून पैसे घेऊन त्यांच्या पापांचे क्षालन करीत असत. त्याचप्रमाणे ब्राह्मण लोक आपले निर्णय विकत असत. शिवाजी क्षत्रिय होता असा जो निर्णय गागाभट्टाने दिला होता तो प्रामाणिकपणाने दिलेला निर्णय नव्हता. मित्रांनो, इथे एक मुद्दा सांगू इच्छितो. या व्हिडिओतील जे काही शिवाजी महाराजांबद्दल एकेरी उल्लेख आहेत किंवा त्यांना ज्या काही उपमा दिलेल्या आहेत त्या सर्व इथे या पुस्तकातील नमूद लेखकांच्या भाषेत आहे, त्यामुळे याबद्दल गैरसमज करू नये. शिवाजीच्या राज्याभिषेक विधीच्या प्रसंगी पुरोहितपणा करण्यासाठी म्हणून Gagabhatta आणि त्याच्या बाजूचे ब्राह्मण यांना जी रक्कम शिवाजीने दिली होती ती रक्कम लक्षात घेतली तर तो निर्णय प्रामाणिकपणाने दिलेला नव्हता हा मुद्दा स्पष्ट होतो. शिवाजींच्या राज्याभिषेक विधीसाठी किती पैसा खर्च झाला व त्यापैकी Gagabhatta व त्याचे ब्राह्मण यांच्या हातात किती गेला याची तपशीलवार माहिती श्री वैद्य यांनी गोळा केलेली आहे ती पुढीलप्रमाणे. Shivaji the founder of Maratha Swaraj, page number दोनशे अठ्ठेचाळीस आणि दोनशे बावन्न यावर ही नोंद आहे ती अशी: या प्रधानांपैकी प्रत्येकाला एक लक्ष होन, एक हत्ती, एक घोडा, कपडे व दागिने यांचा नजराणा देण्यात आला. सर्व समारंभावर देखरेख करण्याकरता Gagabhatta ला एक लक्ष रुपये दिले. समारंभाच्या निरनिराळ्या वेळी त्या त्या वेळच्या योग्यतेप्रमाणे शिवाजीने ब्राह्मणांना दक्षिणा दिल्या. सभासदांनी असे लिहून ठेवलेले आहे की समारंभाचा एकंदर खर्च एक कोटी बेचाळीस लक्ष होन अथवा चारशे सव्वीस लक्ष रुपये झाला होता. सभासद असे म्हणतो की शिवाजीच्या राज्याभिषेकाच्या समारंभाला पन्नास हजार वैदिक ब्राह्मण उपस्थित झाले होते. श्री वैद्य म्हणतात की पन्नास हजार हा आकडा पाचशेच्या या आकड्याच्या ऐवजी चुकून पडला असावा, परंतु या बाबतीत त्यांनी काही साधक बाधक पुरावा पुढे ठेवलेला नाही. याशिवाय जोगी, संन्यासी वगैरे हजारोंच्या संख्येने हजर राहिलेले होते. या लोकांना किल्ल्यांच्या खाली जेवू घालण्यात आले किंवा त्यांना शिधा देण्यात आली. त्यावेळच्या कागदोपत्री असा उल्लेख सापडतो की राज्याभिषेक करण्याच्या अगोदर शिवाजीची सोन्याने आणि इतर सर्व धातूंनी त्याचप्रमाणे शुभ्र वस्तूंनी तुला केली होती. डच लेखकांनी समारंभाचे सविस्तर वर्णन केलेले आहे. ते लेखक म्हणतात की हा समारंभ तीन ऑक्टोबर पी एस सोळाशे चौऱ्याऐंशी रोजी झाला. शिवाजीचे वजन सतरा हजार होन किंवा एकशे साठ पौंड झाले. रुपे, तांबे, लोखंड वगैरे धातू आणि कापूर, मीठ, साखर, लोणी, निरनिराळ्या प्रकारची फळे, सुपारी वगैरे वस्तूंच्या बरोबर शिवाजीला पृथकपणे तोलण्यात आले व त्या सर्व धातूंची व वस्तूंची जी किंमत झाली तेवढी रक्कम ब्राह्मणांना दक्षिणा म्हणून वाटण्यात आली. तारीख सात जून म्हणजे राज्याभिषेक विधी झाल्यानंतरच्या दुसऱ्या दिवशी सर्वसामान्य ब्राह्मणांना दक्षिणा देण्यात आली. तेव्हा प्रत्येक ब्राह्मणाला तीन ते पाच रुपये मिळाले आणि बाकीच्यांना स्त्रिया आणि लहान मुले यांना अनुक्रमे दोन रुपये व एक रुपया अशी दक्षिणा मिळाली. एकंदर जी दक्षिणा वाटण्यात आली तिची किंमत दीड होन एक होन म्हणजे तीन रुपये झाली होती. तेरा मे ते तेरा जून या काळात ऑक्सेंडेन यांनी जी आपली रोजनिशी लिहिली होती तीत तो सुद्धा असा म्हणतो की शिवाजीचे सोन्याबरोबर वजन केले तेव्हा ते वजन सोळा हजार होनांचे झाले. हे सोळा हजार होन व दुसरे एक लक्ष होन यांची दक्षिणा ब्राह्मणांमध्ये वाटण्यात आली. ऑक्सेंडेन पुढे लिहितो की व्रात्यस्तोमाचा विधी करण्यासाठी Gagabhatta ला सात हजार होन आणि त्याच्या बाजूच्या ब्राह्मणांना सतरा हजार होन देण्यात आले. पाच जूनला शिवाजीने पवित्र गंगेच्या पाण्याची आंघोळ केली तेव्हा जे ब्राह्मण आंघोळीच्या ठिकाणी हजर होते त्यांना प्रत्येकी शंभर होन देण्यात आले. Gagabhatta ला जी रक्कम देण्यात आली होती ती रक्कम म्हणजे पुरोहितास देण्याला योग्य अशी दक्षिणा होती. यापेक्षा त्या रकमेचा दुसरा अर्थ नाही. असे होते काय? दुसरा एक असा मुद्दा आहे की ज्याच्या आधारावर असाही अर्थ काढता येईल की Gagabhatta ला पाहिजे तितका पैसा दिलेला नव्हता. तो मुद्दा हा की शिवाजींच्या प्रधानांना जी रक्कम मिळाली होती तिच्या मानाने Gagabhatta ला मिळालेली रक्कम फार कमी होती. या गोष्टीपासून सारांश काढण्याच्या अगोदर दुसऱ्या दोन गोष्टींचे महत्त्व विरुद्ध बाजूला होते काय हे समजावून घेतले पाहिजे. त्या दोन गोष्टी Gagabhatta ला कमी रक्कम मिळाली होती या म्हणण्याची सत्यता खोटी ठरवितात. त्या दोन गोष्टींपैकी एक गोष्ट ही की प्रधानांनी स्वतः राज्याभिषेकाच्या वेळी शिवाजीला नजराणे दिले होते. Vaidya Shivaji the founder of Maratha Swarajya, page number दोनशे सत्तेचाळीस इथे ही नोंद आहे. शिवाजीचा पेशवा किंवा मुख्य प्रधान मोरोपंत पिंगळे यांनी सात हजार होन आणि दुसरे दोन प्रधान यांनी प्रत्येकी पाच हजार होन शिवाजीला नजर केले होते. शिवाजीने यांना ज्या रकमा नजर केल्या होत्या त्यातून वरील रकमा जर वजा केल्या तर प्रधानांच्या हाती शिवाजींकडून मिळालेल्या ज्या रकमा शिल्लक राहतात त्या बऱ्याच अल्प असाव्यात. दुसरी गोष्ट अशी की शिवाजीचे हे प्रधान त्यांच्या राज्याभिषेकाला कसून विरोध करणारे होते. शिवाजी शूद्र आहे आणि म्हणून त्याला राज्याभिषेक करून घेण्याचा अधिकार नाही, कारण हा अधिकार फक्त क्षत्रियांचा आहे अशी त्या प्रधानांची ठाम समजूत झालेली होती. त्यांचा विरोध बंद करण्यासाठी आणि त्यांना आपल्या बाजूचे कायमचे करण्यासाठी शिवाजीने त्या प्रधानांना मोठमोठे नजराणे दिले, यात आश्चर्य काही नाही. म्हणून शिवाजीने प्रधानांना जी रक्कम दिली तिच्याबरोबर Gagabhatta ला दिलेल्या रकमेची तुलना करणे योग्य ठरत नाही. त्याचप्रमाणे गागाभट्टाला दिलेली रक्कम ही त्याच्या पुरोहितपणाची अपुरी बिदागी होती असाही सारांश वरील गोष्टीवरून काढणे योग्य ठरत नाही. खरोखर शिवाजीच्या राज्याभिषेकाला संमती देण्याच्या अगोदर गागाभट्टाने इतके आढेवेढे घेतलेले होते की त्याला जी रक्कम शिवाजीने दिली होती ती तर त्याच्या पुरोहितपणाची बिदागी म्हणून एक रक्कम होतीच, परंतु गागाभट्टाची संमती मिळवण्यासाठी त्याला जी लाच शिवाजीने दिलेली होती त्या रकमेचाही तिथं समावेश होत होता असा कोणीही निष्कर्ष काढील. आता मुद्दा पाहूया राज्याभिषेकासाठी गागाभट्टाची मनधरणी. या राज्याभिषेकाच्या बाबतीत प्रारंभापासून शेवटपर्यंत ज्याने प्रामुख्याने भाग घेतला व तो समारंभ साजरा करून दाखविला तो गृहस्थ महाराष्ट्राचा कायस्थ बाळाजी आवजी हा होता. हा गृहस्थ शिवाजीचा खाजगी चिटणीस होता. याने पहिले काम असे केले की त्याने काशीहून गागाभट्टाला आणण्यासाठी केशव भट, भालचंद्र भट आणि सोमनाथ भट हे तीन ब्राह्मण काशीला पाठविले. शिवाजीच्या एकंदर घराण्याची व पुढे होणाऱ्या राज्याभिषेकाची संपूर्ण हकीकत या ब्राह्मणांजवळ गागाभट्टाला पाठविण्यात आली होती. गागाभट्टाने काय केले? शिवाजी हा शूद्र आहे म्हणून तो राज्याभिषेकाला पात्र नाही आणि म्हणून त्याचे आमंत्रण स्वीकारण्यास आपण तयार नाही अशा अर्थाचे पत्र लिहून ते पत्र त्या तीन ब्राह्मण जासुदांच्या हवाली करून गागाभट्टाने त्यांना काशीहून परत पाठविले. यानंतर जे दुसरे कृत्य जे आहे कृत्य बाळाजीने केले ते शिवाजी क्षत्रिय आहे हे सिद्ध करणारे पुरावे गोळा करणे. एक वंशावळ मिळवण्यात बाळाजीला यश आले. मेवाडचे राज्यकर्ते सिसोदिया रजपूत यांच्या वंशजांपासून शिवाजीचे वंशज जन्मलेले आहेत म्हणून शिवाजी क्षत्रिय ठरतो असे या वंशावळीवरून सिद्ध होत होते. बाळाजीने ही वंशावळ दुसऱ्या जासुदाबरोबर गागाभट्टाकडे पाठवून दिली. या जासुदाचे नाव निळू येसाजी होते. तो कायस्थ होता. गागाभट्टाला काशीहून आणण्यासाठी प्रथम जे तीन ब्राह्मण पाठविण्यात आले होते त्यांना ज्याप्रमाणे सूचना दिलेल्या होत्या त्याप्रमाणे त्यांनी काही केले नव्हते. ते ब्राह्मण असल्यामुळे त्यांना शिवाजीच्या हिताची गोष्ट पटत नसे. त्यामुळे त्यांनी काहीतरी कपट नाटक करून शिवाजीच्या हितावर विस्तव ठेवला असावा अशी पुढे शंका घेण्यात आली. काशीहून त्या तीन ब्राह्मणांनी गागाभट्टाचे म्हणून जे पत्र आणले होते ते गागाभट्टाला भलत्या सलत्या गोष्टी सांगून लिहून आणलेले असावे असे बाळाजीला वाटले असेल, हे शक्य आहे. म्हणूनच बाळाजीने यावेळी आपल्या कायस्थ जातीचा एक माणूस गागाभट्टाकडे पाठविला. हा वंशावळीचा पुरावा पाहून गागाभट्टाची खात्री झाली की शिवाजी क्षत्रिय आहे, कारण तो शिवाजीचा राज्याभिषेक विधी करण्यासाठी रायगडला यावयास तयार झाला. आल्यानंतर गागाभट्टाने काय केले? मी वंशावळीच्या पुराव्याची कसून पाहणी केल्यानंतर असा सारांश काढला की शिवाजी शूद्र आहे आणि म्हणून राज्याभिषेक करून घेण्यास तो अपात्र आहे असा तो म्हणाला. सरड्याप्रमाणे रंग बदलणारा Gagabhatta कसा ते आता पाहूया. या बाबतीत ही एवढीच कोलांट उडी गागाभट्टाने मारलेली नाही. या बाबीला गागाभट्टाने अशी काही चमत्कारिक कलाटणी दिली की सांगता सोय नाही. ही त्याची दुसरी कोलांट उडी होय. बाळाजी आवजी हा कायस्थ आहे म्हणजे तो क्षत्रिय आहे, म्हणून त्याचा राज्याभिषेक विधी करण्यास आपण तयार आहोत, पण शिवाजींचा राज्याभिषेक विधी करण्यास आपण मुळीच तयार नाही, कारण तो शूद्र आहे असे गागाभट्टाने आपले मत प्रदर्शित केले. एवढेच करून Gagabhatta थांबला नाही, पुन्हा त्याने आपली पगडी फिरविली व असे मत सांगितले की शिवाजी हा क्षत्रिय आहे व त्याचा राज्याभिषेक करावयास आपण तयार आहोत. या बाबतीत त्याची मजल इथपर्यंत गेली की कायस्थ हे अकर्म असे आहेत हे सिद्ध करण्यासाठी त्याने एक प्रबंध लिहिण्याचा खटाटोप केला. हा प्रबंध Gagabhatta या नावाने ओळखला जातो. गागाभट्टाने वेळोवेळी सरड्याप्रमाणे जे रंग पालटले व ज्या कोलांट उड्या मारल्या त्या काय दर्शवितात? राज्याभिषेक विधी करण्यास तो तयार नव्हता व त्याला तयार करण्यासाठी त्याच्यापुढे पैशाच्या राशी उभ्या कराव्या लागल्या हे यावरून दिसत नाही काय? ही कारण मीमांसा जर बरोबर असेल तर शिवाजी हा क्षत्रिय होता हा गागाभट्टाने जो निर्णय दिला तो लाच घेतल्यानंतरच दिला याबद्दल संशय नाही. गागाभट्टांनी जे पगडी पालट केले व ज्या कोलांट उड्या मारल्या याबाबत जो वर उल्लेख केलेला आहे तो PrabodhankarKCThackeray यांच्या ग्रामण्यांचा साद्यंत इतिहास या पुस्तकात दिलेल्या माहितीवर आधारलेला आहे.
के सी ठाकरे यांनी ही माहिती बखरी व इतिहास यांच्यामधून गोळा केलेली आहे. ही माहिती कितपत विश्वसनीय आहे हे सांगणे कठीण आहे. तथापि हे मात्र कबूल केले पाहिजे की Gagabhatta आंनी वेळोवेळी आपली पगडी फिरवून निरनिराळ्या वेळी निरनिराळी मते प्रदर्शित केली होती. हे जर मान्य केले नाही तर शिवाजींच्या राज्याभिषेकाला जी विघ्ने उपस्थित झाली होती ती कोणामुळे या मुद्द्यांचा खुलासा होणे इष्ट आहे. उदाहरणार्थ पुढील प्रश्न घ्या. काशीहून रायगडला येऊन पोहोचल्यानंतर Gagabhatta ने आपले मत बदलले की नाही आणि बदलले असेल तर ते कोणत्या कारणामुळे? रायगडला आल्यानंतर Gagabhatta ला कळून आले की खुद्द शिवाजीचा मुख्य प्रधान मोरोपंत पिंगळे हा ब्राह्मण शिवाजीला क्षत्रिय मानावयास तयार नाही. मोरोपंत पिंगळे यांनी शिवाजीच्या राज्याभिषेकाच्या विरुद्ध जे वातावरण उत्पन्न केले होते ते पाहून Gagabhatta ने आपली पगडी फिरवून मोरोपंत पिंगळे याच्या सुरात आपला सूर मिळविला. या बाबतीत Gagabhatta व मोरोपंत पिंगळे यांनी बैठकी भरून या प्रश्नावर खूप चर्चा केली असेल व Gagabhatta ला मोरोपंत पिंगळे याचे मत जास्त ग्राह्य वाटले असेल हे शक्य आहे. मोरोपंत पिंगळे शिवाजीच्या राज्याभिषेकाला प्रथम कसून विरोध करीत होता, पण थोड्याच दिवसात त्याने आपले मत बदलले व तो शिवाजींच्या राज्याभिषेकाला उचलून धरू लागला. मोरोपंताचे हे जे मतांतर झालेले आहे ते कशामुळे? बाळाजीला राजा म्हणून जाहीर करावे असे Gagabhatta ने सुचविले होते. ही गोष्ट जर खरी असेल तर मोरोपंतामध्ये मतांतर का घडून आले याचा खुलासा त्या गोष्टीवरून होतो. बाळाजी हा कायस्थ होता. कायस्थ हे त्यावेळी ब्राह्मणांचे हाडवैरी होते. Gagabhatta ने बाळाजीला राजा करण्याची सूचना केली तेव्हा मोरोपंतांच्या डोळ्यात झणझणीत अंजन घातले गेले. बाळाजीला राजा मानण्यापेक्षा शिवाजीला राजा मानणे बरे असा मनात हिशेब करून मोरोपंतांनी शिवाजीच्या राज्याभिषेकाला टेकू दिला. आता पहा, छत्रपतींच्या क्षत्रियत्वासंबंधी ब्राह्मणांचे घुमजाव धोरण कसे होते. शिवाजींचे उदाहरण महत्त्वाचे आहे. याचे शेवटचे कारण हे की दर्जा ठसविण्याच्या बाबतीत दर्जा ठरविण्याच्या बाबतीत पूर्वीचे जे निर्णय स्वतःला बंधनकारक आहेत असे ब्राह्मण मानित नसत, हे या उदाहरणावरून सिद्ध होते. त्यांनी एकदा खटला निकालात काढला तरी तो खटला पुन्हा उपस्थित करून त्याच्यावर निराळा निर्णय देण्याचा अधिकार आहे असे ब्राह्मण समजत असत. कारण शिवाजी हा क्षत्रिय होता हा जो निर्णय ब्राह्मणांनी दिला तो यांनी किती काळ पाळला?
सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर या दिवशी शिवाजींचा राज्याभिषेक झाला तेव्हापासून त्यांनी नवे शक सुरू केले. ते राज्याभिषेक शक या नावाने ओळखले जाते. ते शक किती काळ पाळले गेले? जोपर्यंत शिवाजी आणि त्याचे वंशज गादीवर बसून स्वतः राज्यकारभार पाहत होते तोपर्यंत हे शक पाळले गेले. जेव्हा राज्यकारभाराचे सर्व अधिकार ब्राह्मण पेशव्यांच्या हातात गेले तेव्हा पेशव्यांनी असा हुकूम जाहीर केला की हा शक व्यवहारातून बंद करावा. अशी नोंद सरदेसाई Marathi रियासत भाग दोन पृष्ठ क्रमांक तीनशे त्रेसष्ट आणि वैद्याज शिवाजी पृष्ठ क्रमांक दोनशे एकावन्नवर नोंद आहे. शिवाजीचा राज्याभिषेक शक बंद करून ब्राह्मण पेशव्यांनी मोगल बादशहाचे फसली शक सुरू केले. एवढे करून ब्राह्मण थांबले नाहीत, याच्याही पुढे त्यांनी मजल मारली. अशा प्रकारचे विचार लेखकांनी या पृष्ठांवर मांडलेले आहे. शिवरायांचा राज्याभिषेक हा केवळ एक धार्मिक विधी नव्हता, तर तो तत्कालीन समाज व्यवस्थेतील ब्राह्मणी राजकारणाचा मोठा पट होता. Gagabhatta ची मनधरणी, राज्याभिषेकासाठी घेतलेला प्रचंड मोबदला आणि क्षत्रियत्वाच्या नावाखाली चाललेले राजकीय डावपेच हे सर्व इतिहासातील महत्त्वाचे अध्याय आहेत. PrabodhankarThackeray आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी या घटनेचे वस्तुनिष्ठ विश्लेषण करत त्यामागील वास्तव लोकांसमोर मांडले. Chhatrapati ShivajiMaharaj हे केवळ तलवारीच्या बळावर नव्हे, तर आपल्या दूरदृष्टीने आणि कणखर नेतृत्वाने स्वराज्याचे स्वप्न साकार करणारे युगपुरुष होते. इतिहासातील अशा महत्त्वाच्या घटनांचा शोध घेणे आणि त्यातून शिकणे हे आपणा सर्वांचे कर्तव्य आहे. या विषयावर तुमचे मत काय? तुम्हाला हा ऐतिहासिक सत्यावर आधारित व्हिडिओ पुस्तकातील विचाराचे अभिवाचन कसे वाटले? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा आणि अशाच विचार प्रवर्तक विषयांसाठी चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. व्हिडिओ लीगल डिस्क्लेमर. या व्हिडिओमध्ये व्यक्त केलेली माहिती, विचार आणि मते ही संपूर्णपणे लेखक, पुस्तक किंवा इतर संदर्भित व्यक्तींची मते आहेत आणि ती कोणत्याही प्रकारे मालक, निर्माता किंवा यूट्यूब चॅनलच्या विचारांशी संबंधित नसू शकतात. या व्हिडिओचा उद्देश केवळ शैक्षणिक आणि ऐतिहासिक माहितीपूर्ण स्वरूपाचा आहे. कोणत्याही प्रकारची चुकीची माहिती दिली असल्यास ती जबाबदारी सदर लेखकांची आहे. कोणालाही दुखवण्याचा आमचा हेतू नाही. आमचे यूट्यूब चॅनल किंवा व्हिडिओ निर्मात्यावर कोणत्याही विचारांबद्दलची कायदेशीर जबाबदारी येत नाही. पुस्तकातील विचार आणि संदर्भ यावर कोणतेही हक्क आम्ही दावा करत नाही. मित्रांनो, आपण कमेंट किंवा कोणतीही प्रक्रिया करताना याचा विचार करावा.